30 ऑक्टोबरला बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर स्वाभिमानीचा व कर्नाटक रयत संघटनेचा धडक मोर्चा. कर्नाटक सीमा भागातील साखर कारखाने ऊस दर न जाहीर करता सुरू होऊ लागल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. काटामारी, रिकव्हरी चोरी तसेच तोडणी व वाहतुकीत वाहनधारक व मुकादमांकडून होणाऱ्या लुटमारीमुळे शेतकरी मेंढाकुटीस आला आहे. या सर्व प्रकारामुळे कर्नाटक सीमा भागातील ऊस उत्पादक शेतकरी संतप्त झाला असून स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक रयत संघटनेने आंदोलनाचा झेंडा उभारला आहे. या पार्श्वभूमीवर येत्या 30 ऑक्टोबर रोजी बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. गेल्या 2 दिवसात सीमाभागातील सर्व साखर कारखान्यांना गत हंगामातील दुसरा हप्ता 200 रुपये प्रति टन आणि यंदाच्या हंगामातील पहिली उचल 3751 रुपये देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान आज सोमवार 27 ऑक्टोबर रोजी निपाणी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावरील मोर्चा यशस्वी करण्याचा ठराव करण्यात आला असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आक्रमक आंदोलन छेडण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.